तर गोरे प्रकरणातील महिला ब्लॅकमेलच करत होती असं परिणय फुके यांनी वक्तव्य केलेलं आहे. तिचं पितळ आता उघडं पडलेलं आहे असंही परिणय फुके यांनी म्हटलंय. तर पोलीस दबावाखाली काम करतायत असं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय.
बघा, असं आहे की आम्ही आधीपासून सांगत होतो की ती महिला जी आहे ती मुद्दाम जयकुमार गोरेंना बदनाम करण्याकरता या सगळ्या प्रकारचं जे फोटोज आणि सगळ्या जे तिने आरोप केले होते ते ब्लॅकमेलिंगच्या दृष्टिकोनातूनच केले होते. ती ब्लॅकमेलर म्हणूनच तिची ओळख होती आणि कुठेतरी या माध्यमातून सरकारवर टीका करण्याचं काम किंवा सरकारला बदनाम करण्याचं काम विरोधक काही विरोधक करतात आहे. आता या, या महिलेचं जे पितळ उघडा उघडकीस आलेलं आहे आणि ती आता कोणाकोणासोबत बोलली, कोण कोण त्या सगळ्या याच्यात मागे होतं, त्यांच्या सगळ्या फोन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून निश्चितच माहीत पडणार आहे. आणि निश्चितच ज-, एक आमचे मंत्री जयकुमार गोरेंना बदनाम करून सरकारला बदनाम करण्याचं काम काही विरोधक करत होते. आता हे सगळं दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे.
आज आपण बघतोय की पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलीस यंत्रणा ही कुठल्या तरी दबावाखाली काम करताना तुम्हाला दिसते आहे आणि आरोपी अ, आरोप करत असताना त्यांच्यामध्ये कुठेही भीती शिल्लक राहिलेली नाही. न्यायव्यवस्थेची भीती नाही, पोलिसांचा वचक नाही. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र हा बिहार होण्याच्या मार्गाकडे निघालेला आहे आणि बिहारच झालेला आहे. कारण न्याय मागायचा तर न्याय मिळत नाही. अ, सर्रास अत्याचाराच्या घटना होत आहेत, सर्रास खून होत आहेत. असे अ, म्हणजे उद्या उठून घराच्या बाहेर पडणंही मुश्किल होईल असं वाटतंय.